आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अर्थव्यवस्थेच्या ट्रान्सफॉर्म, परफॉर्म आणि रिफॉर्म या त्रिसूत्रीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला विकसित भारताच्या वाटेवर आणलेला आहे. जो भारत 2014 रोजी केवळ 1 लाख कोटी रुपये पायाभूत सुविधांवर खर्च करत होता, तो खर्च आता केवळ जवळपास 11 लाख कोटी रुपये झालेला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आर्थिक प्रशिक्षणाच्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या मनीबी इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं अमृतकाल विकसित भारत 2047 या 3 दिवसीय गुंतवणूकदार प्रशिक्षण परिषदेचं आज आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थसंकल्पीय विश्लेषणात्मक भाषण करताना बोलत होते. मनीबीच्या माध्यमातून अर्थसाक्षरतेचं काम सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं. छत्तीसगडमध्ये आज बिजापूर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 8 माओवादी ठार झाले आहेत. आज सकाळपासून सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये अधूनमधून गोळीबार होत होता. या भागात सुरक्षा दलांनी घटनास्थळावरून इन्सास रायफल आणि बॅरेल ग्रेनेड लॉन्चरसह अनेक शस्त्रे जप्त केली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगलूर परिसरात माओवादी असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर जिल्हा राखीव रक्षक विशेष कार्यदल, सीआरपीएफ आणि कोब्रा बटालियनच्या संयुक्त पथकानं माओवादी विरोधी मोहीम सुरू केली होती. अजूनही शोधमोहीम सुरू आहे. प्रसिद्धी परांगमुख कवी उरा गिरी यांनी संगीत विश्वाला काव्यविश्वाशी जोडलं. त्यांचं संगीताचं ज्ञान अगाध होतं. त्यांच्या साहित्याची दखल घेत विदर्भ साहित्य संघानं कवींना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, असे उद्गार विदर्भ साहित्य संघाचे उपाध्यक्ष डॉ. राजेंद्र डोळके यांनी काढले. विदर्भ साहित्य संघातर्फे आयोजित कविवर्य उरा गिरी स्मृती कविसंमेलनात त्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ कवयित्री मिनल येवले यांनी भूषवले. याप्रसंगी मंचावर विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते, सरचिटणीस विलास मानेकर, डॉ. गणेश चव्हाण प्रामुख्यानं उपस्थित होते. विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात हा कार्यक्रम पार पडला. 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे विभागीय स्तरावर आयोजन करण्याचा मान नागपूरला मिळाला असून हे संमेलन दर्जेदार व्हावं यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला पाहिजे, असं या संमेलनानं नागपूर विदर्भातील नाट्य चळवळीला ऊर्जितावस्था येईल, असं मत 100व्या नागपूर विभागीय नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि नाट्य परिषदेचे विश्वस्त डॉ. गिरीश गांधी यांनी व्यक्त केलं. नागपूर विभागातील नाट्य संमेलन येत्या 8 मार्च महिन्यात होणार असून त्याची तयारी आज शनिवारी विष्णूजी की रसोई इथं नटराज पूजन व घंटा वाजवून करण्यात आली होती. यावेळी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेचे कार्यवाह मध्यवर्तीचे उपाध्यक्ष नरेश गडेकर, अध्यक्ष अजय पाटील, उपाध्यक्ष सचिन गिरी, प्रसिद्ध चित्रपट अभिनेते देवेंद्र दोडके, ज्येष्ठ रंगकर्मी प्रभाकर अंबोणे, बापू चनाखेकर, डॉ. नीलकांत कुलसंगे, किशोर आयलवार यांची उपस्थिती होती.
शासकीय आयोजनासाठी लागणारा पैसा सामान्य जनतेसह सर्वांनी दिलेल्या कराच्या माध्यमातून गोळा होतो. समाजातील प्रत्येक घटकाला आपला विकास व्हावा अशी त्यांची साधी अपेक्षा असते. या अपेक्षानुसार मंजूर कामांना पूर्ण करण्याची जबाबदारी ही जिल्हा नियोजन समितीमार्फत सर्व प्रशासकीय यंत्रणांवर आहे. प्रत्येक विभाग प्रमुखाने आपल्या जबाबदारीला ओळखून पारदर्शीपणे कामांप्रती कटिबद्ध होत गुणवत्तेने काम करावे, असे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत दिलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल.